सातारच्या दरेगावातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मूळ निवासस्थानी आज मुंबईवरून एक हेलिकॉप्टर दाखल झाले आहे. त्यांना घेऊन जाण्यासाठी हे हेलिकॉप्टर तयार करण्यात आले असून मुख्यमंत्री शिंदे लवकरच मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज सकाळी आपल्या कुटुंबासमवेत दरेगावातील ग्रामदैवत जननी माता मंदिरात दर्शनासाठी पोहोचले. यावेळी कोरेगावचे आमदार महेश शिंदे देखील त्यांच्या भेटीसाठी उपस्थित होते. आमदार महेश शिंदे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या आरोग्याबद्दल विचारले. मुख्यमंत्री शिंदे यांच्या तब्येतीबाबत काही काळ चिंता व्यक्त केली जात होती, परंतु ते आता पुन्हा मुंबईच्या दिशेने रवाना होण्यासाठी सज्ज झाले आहेत. प्रशासनाने दरेगावातील हेलिपॅडवर सर्व व्यवस्था पुरवली असून मुख्यमंत्री शिंदे हेलिकॉप्टरने मुंबईकडे प्रस्थान करतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची तब्येत सध्या सुधारली असल्याचे सांगण्यात आले आहे.
आई बाबा आमचे जातात कामाला,
आजी आजोबा राहतात दुसऱ्या गावाला.
दोघांच्याही प्रेमाने आणि लाडाने
कोण बरं सांभाळेल आम्हाला?
लहानग्यांच्या या प्रश्नाला एका आजीचं उत्तर, देशपांडे यांचे सदर बाजारमधले घरगुती पाळणाघर. संपर्क 9145490640.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.